आज आपल्या वसमत शहरामध्ये से भीमटायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आमचे नेते विजयकुमार इंगडे भीमटायगर सेना युवा आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सम्राट राजे गायकवाड यांनी या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व भीमटायगर सेनेच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी एक कार्यकर्ता मेळावा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं त्याचं कारण अत्यंत महत्वाचं होतं कारण दहा जुलै दोन हजार पंचवीस ला देवेंद्र फडणवीस सरकारने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये जो जन सुरक्षा कायदा पास केलेला आहे तो कायदा संविधानाचा हनन करणार आहे तो कायदा बेसिक स्ट्रक्चर चा हनन करणार आहे तो कायदा फंडामेंटल राइट चा हनन करणार आहे आणि असं जर झालं तर उद्या जे आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे पत्रकाराचे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याची माती होणार आहे उद्या आंदोलन आम्हाला करता येणार नाही उद्या आम्हाला आवाज उठवता येणार नाही हे सर्वांचं तोंड बंद करण्यासाठी जल सुरक्षा कायदा त्यांनी आणलेला आहे मुळात हा कायदा नसून ही खऱ्या अर्थाने मनुस्मृती आहे आणि सुरक्षा कायद्याच्या पडद्यापाठी मागून देवेंद्र फडणवीस सरकारने मनुस्मृती लागू केलेली आहे पहिल्यांदा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि येथे आलेल्या सर्व भीम टायगर सेनेच्या कार्यकर्त्यांनी मराठवाड्यात जाऊन प्रत्येक जागी जल सुरक्षा कायद्याच्या आंदोलन करावं लोकांमध्ये जागृती निर्माण करावी यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं काही मी एक आठ दिवसाच्या हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक, एक याचिका दाखल करणार आहे जन सुरक्षा कायदा हा फंडामेंटल राईटला डिस्टर्ब करणारा कायदा आहे बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करणारा कायदा आहे आमचे सगळे स्वातंत्र्य तो कायदा हिरावून घेणार आहे असा कायदा रद्द करण्यात यावा त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली आणि लवकरच तालुका स्तर असेल जिल्हा स्तर असेल किंवा विभागीय स्तर असतील या ठिकाणी जल सुरक्षा कायद्याच्या साठी आंदोलन होणार आहेत त्यामुळे जोडून एक आमचा मुद्दा होता आजच्या चर्चेमध्ये जो बुद्ध बुद्धगळ आंदोलन आहे त्यातल्या जे जो ऍक्ट आहे बुद्धगळ ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा बौद्ध धर्मावर अन्याय करणार आहे तोही कायदा रद्द करण्यात यावा या संदर्भात भविष्यात आंदोलन करण्यासंदर्भात चर्चा झालेली आहे एस सी एसटीचा जो निधी वळीला त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी चर्चा झालेली आहे काही लोक संविधानावर हल्ले करतात संविधानाचा जो आत्मा आहे संविधानाचा जे हार्ट आहे संविधानाचं जे काळीज आहे ज्याला प्रेमभर प्रास्ताविक म्हणतात त्याच्यातील समाजवाद आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढण्यात यावा हे जर शब्द काढलात तर हातीच काय बाकी या संदर्भात या ठिकाणी मेळा जागृती झाली आहे आधी संदर्भात या ठिकाणी हिंद कायदे सेना कार्यकर्ता मेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं जय हिंद जय संविधान